नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आहे अक्षयतृतीया, म्हणजे हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकतो आहे मी. तर ध्रुविका करते आज बघा गुलाबजामचं पीठ मळून देते मम्माला. आणि ध्रुविकाने आज हट्ट केला होता म्हणून आम्ही गुलाबजामचा बेत टाकलेला आहे. ध्रुविका इकडे मम्मीला मदत करते. आणि ही बघा कढईमध्ये गुलाबजाम तळते माझी बायको योगिता. आणि योगिता तर गुलाबजाम तळते. आता थोड्या वेळात तळून ते तयार होतील आणि पुढे मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
मम्मी फ्रुटी पिते. मम्मा तू सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप.
नमस्कार, आता संध्याकाळ झाली आणि आज अक्षयतृतीया आहे म्हणून आम्ही आलो आहोत स्वामींच्या मठामध्ये. आहे ना बाबडू? ध्रुविका आहे, योगिता आहे. आपला स्वामीचा मठ बघा.
हॅलो, श्रीस्वामीसमर्थ. तर चला,
श्री स्वामी समर्थ.
तर आता आम्ही मठातून दर्शन वगैरे छान मस्त झालेले आहेत आमचे. आता आम्ही चाललेलो आहे घरी.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जाऊन येऊया.
चला, तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीस्वामीसमर्थ.
आई काय जेवण काय बरं आहे ना?
बरं.
आमच्याकडे आज बघा जेवण आहे बटाटे भाजी, भात, डाळ आणि गुलाबजाम.
डाळ भात गुलाबजाम.
चपात्या नाही केल्या आहेत. आता आई ही जेवते, आम्ही आता तिकडे बसतो. नमस्कार, चला आता आम्ही आज घरी आलो आहोत आणि आता बघा आमच्या ताटामध्ये काय काय आहे. भात आहे, बटाटे भाजी आहे, डाळीची आमटी आहे आणि आहेत हे काय आहे सोनू? सोनू सांगणार गुलाबजाम आहे.
गुलाबजाम आहे, गुलाबजाम.
आता आम्ही आलो आणि जेवायला बसतो. अरे तू केले ना ध्रुविका?
हा सगळी नाही, मी सगळी.
तुला मम्माने शिकवलंय? मम्मा इकडे बसले. मम्मा कशी आहेस?
या जेवायला या.
जेवते? हां, जेवून घे, जेवून घे. योगिताचा आज उपवास आहे. चला.
हे बघा कानात काहीतरी घातलंय, कानात काहीतरी.
हा हे बघ इकडे ते बघा ध्रुविकाने आणि मम्माने मिळून केले.
हे बघा, हे गुलाबजाम आहे, ही डाळ आहे आणि बटाट्याची भाजी आणि हे भात आहे.
हां हां, भात भात आहे. आणि आता ध्रुविका माझ्यावर जेवणार हो ना?
हो,
हो ना? चला आता आम्ही जेवून घेतो. या सगळ्यांनी जेवायला.
आणि हा गुलाबजाम खायचा.
गुलाबजाम खायचे बाबूला. चला चला जेवून घेतो आम्ही.
हा घे.
तर पुन्हा स्वागत आहे तुमचं. आणि आमचं जेवण बिवून झालेलं आहे मस्त. योगिताने जेवण बनवलेलं आणि ध्रुविकाने पण आज मदत केलेली. Thank you Yogita. आणि काय म्हणते, कसा गेला दिवस लेकीबरोबर?
छान गेला, मस्त गेला.
आणि आम्ही मठात जाऊन आलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि सगळ्या ध्रुविकाची मस्ती चालू आहे.
ए ध्रुविका,
ध्रुविकाला आली आता झोप, ती झोप म्हटल्या झोपणार नाही, मस्तीच करायची तिला. हो की नाही? हो की नाही? नाही की नाही? <laughs> बहिणी. तर चला आता आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कसे वाटतात व्हिडिओ ते आपण नक्कीच करा. ओके, चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हे बघा माझ्या पायात काहीतरी घातलंय.
श्रीस्वामीसमर्थ.
हे बघा माझ्या पायात.
अरे अरे ध्रुविकाच्या बघा पायामध्ये पैजण घातलेले, ते आता आले.
लहानपणीचे बारशातले
अरे बघा ध्रुविकाच्या पाय पैजण घातले आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. ट्यू ट्यू. कसं वाटतं भाऊ तुला? कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय ना?
लहान.
आ <laughs> टक्कर लागली, टक्कर लागली, लागलं. अरे बापरे, चला योगिताला टक्कर लागली ध्रुविकाची. चला बघू काय आहे. चला.